Usha's Art Nasik व किचन टिप्सच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. टीप 1, वाळवणीचे कोणतेही पळी पापड किंवा चकली बनवताना त्यात मीठ योग्य अंदाजाने बरोबर टाकणे गरजेचे असते. उन्हात हे पदार्थ सुकताना त्यातील पाणी सुकले जाते, मीठ मात्र सुकत नाही, त्यामुळे पदार्थ खारट बनले जातात. म्हणून शिजताना मिश्रण थोडंसं अळणी ठेवलं तरी देखील चालेल. टीप 2, उपवासाचे वाळवणी पदार्थ बनवताना त्यात थोडी सुक्या लाल मिरच्या बारीक करून तयार पावडर टाकावी. लाल मिरची पावडरमुळे पदार्थ चवीला रुचकर बनतात. तिखटाचं प्रमाण थोडंसं कमीच टाकावे, कारण खाताना काही पदार्थ खूप जास्त ठसका लागू शकतो, त्यामुळे कोणत्याही पदार्थामध्ये तिखटाचं प्रमाण कमी ठेवा. टीप 3, तांदूळ, नाचणी, ज्वारीचे पापड करताना प्लास्टिकच्या पेपरला प्रत्येक वेळी तेल लावू नये किंवा जास्त तेल लावू नये. अतिरिक्त तेलामुळे पापडांचा वर्षभर वास येतो व त्यांचा रंग देखील काळपट दिसतो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. टीप 4, तांदूळ, नाचणी, ज्वारीचे खिचीचे पापड सुकताना फाटू किंवा चिरू नये यासाठी पीठ छान मंद गॅसवर शिजवून घ्यावे. तसेच पीठ शिजल्यावर ओला केलेल्या कॉटनच्या कपड्याने झाकून पुन्हा 5 मिनिटांसाठी पीठ मंद गॅसवर वाफवून घ्यावे. असे केल्याने पापड अजिबात फाटणार नाही. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा व एकदा लाईक व कमेंट नक्की करा. टीप 5, साबुदाण्याचे वाळवणी पदार्थ करताना त्यात बटाट्याचे प्रमाण कमी ठेवावे. बटाट्याचा कमी वापर केल्याने साबुदाण्याचे पदार्थ तळल्यानंतर खूप ठिसूळ व कुरकुरीत होतात, ते अजिबात कडक होत नाही. टीप 6, घरगुती हळद बनविताना दुकानातून हळकुंड उच्च प्रतीची किंवा सेलम कंपनीची किंवा चांगल्या क्वालिटीची घ्यावी. ही हळकुंड तोडून पाहावी, मधून डार्क पिवळा रंग असलेली हळकुंड घ्यावी. हळकुंड स्वच्छ पाण्याने धुवून उन्हात वाळवून घ्यावी. नंतर त्याचे खलबत्त्यात बारीक तुकडे करून मसाल्याच्या गिरणीतून दळून आणावे. अशा प्रकारे शुद्ध हळद तयार होते व या हळदीचा खूप जास्त दिवस रंग जसाचे तसाच राहतो. टीप 7, घरगुती मसाला करताना गावठी धने वापरावे. ही धने आकाराने खूप छोटी व पिवळसर असतात, तसेच यांना खूप सुगंध असतो. हे धने मसाल्यात वापरल्याने मसाला खूप जास्त सुगंधित व चवदार बनतो. टीप 8, कुरडई बनवण्यासाठी शक्य असल्यास जुना, जाड व मोठ्या आकाराचा गहू घ्यावा. शक्यतो लोकवान गहू कुरडई करण्यासाठी निवडावा. या गव्हाचा खूप जास्त चीक निघतो, नवीन गव्हाचा चीक कमी प्रमाणात निघतो, त्यामुळे कुरडई देखील कमी होतात. टीप 9, साबुदाण्याची चकली बनवण्यासाठी भिजवलेला साबुदाणा थोड्या पाण्यात शिजवून घ्यावा. 1 वाटी साबुदाणा असल्यास 2 किंवा 3 वाटी पाणी घ्यावे. मग त्यात उकडलेला बटाटा कुस्करून किंवा किसून टाकावा. तसेच त्यात मीठ व मिरची आवश्यकतेनुसार टाकावे. मिश्रण एकजीव करून छान शिजवून घ्यावे व त्यानंतर त्याची चकली बनवावी. ही चकली खूप जास्त मऊ, चवदार व खूप जास्त ठिसूळ बनते, तितकीच कुरकुरीत देखील बनते.
टीप 10, उन्हाळी वाळवण पदार्थ बनविण्यासाठी नेहमी जाड बुडाचे भांडे वापरावे, त्याने मिश्रण करपणार नाही. टीप 11, मसाला, लाल तिखट, हळद यांना जाळे लागू नये तसेच ते खराब न होता जास्त काळ सुगंधित राहून टिकण्यासाठी हे पदार्थ हवाबंद पिशवीत भरून त्यात एक हिंगाचा खडा ठेवावा. मग पिशवीचे तोंड बांधून हवाबंद डब्यात ठेवावी. असे केल्याने हे पदार्थ अजिबात खराब होत नाही, खूप जास्त काळ सुगंधित राहतात. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.